काँग्रेस पक्षाने जो निर्णय घेतला त्यावर इतर पक्षाने बोलणे उचित नाही. पक्षाविरोधात जर कोणी वेगळी भूमिका घेतली तर प्रत्येक पक्षाकडून अशा प्रकारची कारवाई केली जाते. कोणाला उमेदवारीसाठी प्रश्न सोडायचे असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. मुंबईमध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीसमोर कोणताही बंडखोर गद्दार टिकणार नाही, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केले. याबरोबरच त्यांनी अनेक मुद्द्यांवर आपले मत मांडले आहे. पाहूया.
ते तमाशातले जे नाचे असतात त्यांच्यावरती फार बोलण्यात अर्थ नसतो. नरेंद्र मोदी यांची अवस्था ही दोन हजार चोवीसच्या उद्याच्या निवडणुकीनंतर काय आहे याकडे देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष ठेवावं. मोदींचे मित्र इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्या देशामध्ये लोकांनी बंड केलेलं आहे आणि त्यांच्या पॅलेसमध्ये लोक घुसले आहेत. या देशात सुद्धा अशा प्रकारचं वातावरण आणि खतखत निर्माण झालेली आहे.
सर, महायुतीत अजून दहा ते अकरा जागेवर संघर्ष सुरू आहे.
महायुती ना, मी काय सांगू त्याच्यामध्ये, आमचं महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे.
Sir sir Sanjay Singh sir sir Sanjay Singh
Khadse Bhajap तर खडसे भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे. नक्की एकंदरीत.
सर संजय सिंह एक गेम चेंजर हो सकते हैं, कल जैसे भाषण दे रहे थे, आपको लगता है कि इंडिया का फायदा होगा उस चीज़ का?
मेरी कल ही संजय सिंह से बातचीत हो गई. संजय सिंह हमारे भाई है, हमारे साथी है, हमारे मित्र है. हम बहुत खुश है कि संजय सिंह जी बाहर आ गए और सुप्रीम कोर्ट ने जिस तरह से उनको बरी किया है, ये ईडी और मोदी के ऊपर एक चपराक है, थप्पड़ है. ज़रूर हमें दुख है कि अभी भी केजरीवाल जी छूट नहीं पा रहे हैं, मनीष सिसोदिया जी, सत्येंद्र जैन जी, ये सब लोग अंदर हैं. फिर भी एक शेर जो है हमारा साथी वो बाहर आया है और वो लड़ता रहेगा. जब मैं जेल में था तो संजय सिंह ने मुझे और मेरे परिवार को भी समर्थन दिया था, एक ताकत दी थी और हम कल भी उनके साथ थे, आज भी है, कल भी रहेंगे. ज़रूर वो आदमी लड़ेगा. और अब जो बोल रहे हैं कि गेम चेंजर, यस, मैं मानता हूँ.